दिनांक 13 मे 2025 रोजी रात्री 11:15 ते 11:45च्या सुमारास मौजे मेदनकरवाडी गावाच्या हद्दीतील मुटकेवाडी, तालुका खेड, पुणे येथील बुरुक कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे एका 27 वर्षीय महिला रात्रपाळीतील कामासाठी कंपनीत जात असताना अज्ञात इसमाने तिला जबरदस्तीने शाळेच्या मागील बाजूस ओढून नेले. तेथे तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून मारहाण केली आणि कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. सदर घटनेबाबत चाकण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांच्या मदतीने विशेष 6 पथके तयार करण्यात आली. हद्दीतील CCTV footage बारकाईने तपासले. तांत्रिक विश्लेषण सहकार्य घेऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास पुढे नेण्यात आला. तपासादरम्यान आरोपी प्रकाश तुकाराम भांगरे याचे नाव निष्पन्न झाले. त्यास ताब्यात घेण्यात आले असून विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीस अटकची प्रक्रिया पूर्ण करून अधिक तपास सुरू आहे.
ही मंगळवारी रात्रीची घटना आहे. रात्री साधारणतः 11 वाजेच्या सुमारास ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती, एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक 15 मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती, ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला. आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे एक कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली. चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
आरोपीचं नाव काय आहे आणि त्या दोघांची आधी ओळख होती का किंवा त्यांच्याशी एकमेकांशी कॉन्टॅक्ट होता का?
आरोपीचं नाव प्रकाश भांगरे म्हणून आहे, 21 वर्ष वय आहे. मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे, अकोले तालुक्यात आहे. त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत. तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची 7 ते 8 पथकं आणि स्थानिक Mhalunge police station, Chakan police station, Mhalunge police station या ठिकाणची 4 पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ 18 ते 19 तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं.
आरोपी कुठे लपला होता का? कारण काही तास तुम्हाला शोधायला लागले.
बरोबर आहे, अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता, परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याच्या आधारे त्याला अटक करण्यात आम्हाला यश आलं.